दादागिरी आणि हुकुमशाहीच्या बळावरती जी बुलडोजर कारवाई या ठिकाणी सुरू आहे, त्याच्या विरोधात एक नॅचरल आवाज पीडितांचा आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आक्रोशित दिसला. क्रांती चौक ते विभागीय आयुक्त कार्यालयापर्यंत आम्ही हा घोषणा देत मोर्चा काढला आणि या माध्यमातून मोठ्या प्रमाणात समूहामध्ये खदखद आहे, पीडितांमध्ये खदखद आहे. विविध बेघरांचा आवाज त्या ठिकाणी बुलंद करण्याचं काम या मोर्चाच्या माध्यमातून करण्यात आलं. क्रांती चौकला सुद्धा आम्ही भूमिका मांडली, याच्या विभागीय आयुक्त कार्यालयासमोर सुद्धा अनेक नेत्यांनी भूमिका मांडली आणि या कारवाईच्या विरोधात आवाज उठवला. पण दुर्दैवाने इथल्या विभागीय आयुक्तांना माहीत असून सुद्धा त्यांना महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट महत्वाची वाटते. सर्वसामान्य बेघर दलित आदिवासी बहुजनांच्या निवेदनाची आणि मोर्चाची कदर नाही, याचं सुद्धा आज आम्हाला वाईट वाटायला लागलं आणि एक प्रकारे आम्ही त्यांचा या माध्यमातून निषेध करतो. विभागीय उपायुक्त यांच्याशी आम्ही चर्चा केली. चांगल्या प्रकारे गव्हाणे सर यांना आम्ही आमचे मुद्दे पटवून दिलेत. ही कारवाई थांबली पाहिजे, ईडीची चौकशी झाली पाहिजे, जी श्रीकांत यांना हटवण्यात आलं पाहिजे आणि बुलडोझरची कारवाई आहे त्या ठिकाणी आता स्टॉप झाली पाहिजे, अशी सुद्धा आम्ही या माध्यमातून मागणी केली आहे. कुणाच्या तरी पॉलिटिकल अजेंडाला मताच्या ध्रुवीकरणासाठी या आयुक्तांनी काही एक विडा उचललाय का, याची सुद्धा शंका आम्ही या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. 17 तारखेचा गायरांचा जो अल्टिमेटम आहे त्याच्या संदर्भात सुद्धा मागणी केली, हर्सुलच्या पुतळ्या संदर्भात सुद्धा मागणी केली, संजय नगरच्या बेघरांना घरं देण्याची मागणी केली, कांचनवाडीतील वक्फ बोर्डाच्या जमिनीवर असलेल्या 400 घरांना पाडू नये ही सुद्धा मागणी केली, चंपा चौक ते जालना रोड पर्यंत होणारा जो काही घर आहेत ती कारवाई सुद्धा करू नये अशी सुद्धा आम्ही मागणी केली. उस्मानपुरा असेल, ग्रामीण भागातले सर्व तालुके असतील, यातले गायरानं काढू नयेत ही सुद्धा मागणी केली आणि आयुक्तांनी चांगल्या प्रकारे आम्हाला रिस्पॉन्स देऊन आमचं म्हणणं सरकार पुढे मांडण्याची आश्वासन दिलेलं आहे आणि ताकदीने आम्ही यापुढे हा आवाज बुलंद करणार आहेत.
तू काय सांगणार, या आंदोलनाचा आज यशस्वी झाल्याचं असं तुम्हाला वाटतंय?
आज या ठिकाणी हे आंदोलन जे आम्ही आंबेडकरी पक्ष संघटनेने जो काही प्रयोग या ठिकाणी राबवलेला आहे, सर्वांनी एकत्र येऊन या गोरगरिबांचा आवाज बनण्याचा जो काही प्रयत्न राबवला होता तो याच्यामध्ये आम्ही यशस्वी ठरलेलो आहोत. परंतु येथील जे प्रशासन आहे, जो प्रशासक आहे, याच्या विरोधात कारवाई यांनी करावी, नसता यापुढे मोठा मोर्चा आम्ही याच्यानंतरही काढू. कारण की आता लोक जागरूक झालेले आहेत. यांनी जेवढे जेवढे अतिक्रमण या ठिकाणी पाडलेत आणि लोकांना बेघर निर्वासित केलेलं आहे, त्या ठिकाणी यांनी आतापर्यंत पुनर्वसनाची प्रोसेस चालू केलेली नाही, यांच्याकडे पंचनामेच नाहीत, तर हे पुनर्वसन काय करतील? कारण की यांनी जातीय द्वेषातून टार्गेट करून या वसाहती पाडण्याचं काम हातात घेतलेलं आहे, असा आमचा आरोप त्यांच्यावर आहे. आणि या ठिकाणी SIT मार्फत त्यांची चौकशी करावी, संतोष वावळे आणि जी श्रीकांत यांची चौकशी करावी. जे काही गायरानाचा विषय आहे, जो काही 17 जुलैचा जो काही GR या जिल्हाधिकारी साहेबांना गायराना अतिक्रमण संदर्भात काढलेला आहे, तोही तात्काळ रद्द करण्यात यावा अशी आमची मागणी आहे. आणि जर का तुम्ही पाडापाडी थांबवली नाही तर आता लोक जागरूक झालेले आहे, हे लोक तुमच्या बुलडोजर समोर झोपल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा आपल्या माध्यमातून देतो, थांबतो.
रस्ता रुंदीकरणाच्या माध्यमातून जे बाधित झालेले घर आहे, त्यांचे घर पडलेले आहे, त्यांना मोबदल्यासाठी काही तुम्ही आग्रह धरले?
त्यांच्या मोबदल्यासाठी आम्ही आग्रह धरलेला आहे, परंतु जी श्रीकांत असे म्हणतात की आम्ही PM योजनेमधून यांचं पुनर्वसन करणार आहोत. PM योजनेचे घरच बनलेले नाहीत, त्या जागाच तुमच्या ताब्यात नाही आणि जागाही दाखवताना तुम्ही त्यामध्ये जातीवाद करता, जागा दाखवताना तुम्ही रमाई हरसूलचे जागा दाखवता, त्या ठिकाणची 800 घरांची झोपडपट्टी तोडता, बाकीची 30 गावामध्ये यांच्या हद्दीत नसलेली ग्रामपंचायत हद्दीत असलेली जागा PMY साठी देता आणि त्या ठिकाणी मॉनेस्ट्री म्हणून त्या ठिकाणी मोठं बौद्ध टेम्पल आहे, त्या ठिकाणी बौद्ध वसाहत आहे, ती जागा तुम्ही दाखवून त्या ठिकाणी जातीवाद करण्याचा आणि त्या लोकांचे घर त्यांना बेघर करण्याचा प्रयत्न करता आणि त्यामध्ये तुम्ही सांगता का याच्यामध्ये जे बेघर झाले ते 5% घर आम्ही देऊ. अहो तुम्ही आतापर्यंत 50,000हून जास्त मालमत्ता उद्ध्वस्त केलेल्या आहेत विदाऊट पंचनाम्याच्या आणि तुम्ही कोणतं पुनर्वसन करणार आहात? तुम्हाला त्या ठिकाणी पंचनामा नाही, तुम्ही काय मालमत्ता तोडली, त्याचं काय नुकसान झालं, त्यांचं भविष्य कसं खराब झालं हेच तुमच्याकडे नाहीये. किती बाई कितीचं घर होतं आणि तुम्ही पंचनामा नाही तर तुम्ही पुनर्वसन काय करशाल? तुम्हाला यामधून यातील या शहरात राहणारा गोरगरीब संपवायचा आहे. या ठिकाणचा जो दलित, पीडित, वंचित, शोषित, कष्टकरी, कामगार, अल्पसंख्याक, मागासवर्गीय हे सर्व बहुजन वर्ग तुम्हाला संपवायचे आहेत, असा तुमचा डाव आहे.
पण या सर्व पाडापाडीच्या माध्यमातून एक पण लोकप्रतिनिधी त्या पीडितापर्यंत पोहोचलेला नाही, याला कसं बघताय?
यामध्ये ज्याची मानवता जिवंत आहे ते लोक आज आमच्या सोबत आहेत. त्या पक्ष संघटना असतील, ते पक्ष असतील, ते सर्व आणि जे ज्यांच्यावर अन्याय अत्याचार झाले, ज्यांच्यावर होणार आहे ते सर्व आमच्या सोबत आलेले आहेत. जे लोकप्रतिनिधी, जे आमदार असतील, खासदार असतील, जे माजी नगरसेवक असतील, मिनिस्टर्स असतील, ते या ठिकाणी नसर आले तर ही जनता त्यांना येत्या काळामध्ये धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
ते नाही आले म्हणून आमचा मोर्चा यशस्वी झाला ना.
तुमची भूमिका काय असणार तुमच्या या सर्व संघटनेची?
पुढची भूमिका आमची अशी असणार आहे का जर तुम्ही हे पाडापाडी थांबवली नाही तर आम्ही सर्वजण या बुलडोजर खाली झोपल्याशिवाय राहणार नाही. आणि याच्यामधून जर का एखादा नागरिक गोरगरीब जर दगावला तर ते 302चा गुन्हा संतोष वावळे आणि जी श्रीकांतवर लावल्याशिवाय आम्ही या ठिकाणी थांबणार नाही.